नमस्कार, आपलं स्वागत आहे Mastermind & Leadership या ग्रुपमध्ये. आज आपण यश तुमच्या हातात हे शिव खेडा यांचं जे पुस्तक आहे त्या विषयी यश हे जे चॅप्टर आहे किंवा प्रकरण आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये लेखकांनी सांगितलं आहे यश म्हणजे काय, तर यशाची व्याख्या ही प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी असू शकते. एखाद्या व्यक्तीसाठी संपत्ती मिळवणं हे यश असू शकतं. एखाद्या व्यक्तीला आपल्याला मान सन्मान मिळणं, आदर सत्कार होणं हे म्हणजे यश असू शकतं. एकंदरीत यश म्हणजे हे व्यक्तिपरत्वे त्याची व्याख्या ही बदलत जाते. प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक स्थितीनुसार किंवा ज्या विचारांनुसार ठरलेलं असतं यश म्हणजे काय, जो व्यक्ती मानत असतो ते म्हणजेच यश असं लेखकाने सांगितलं आहे. आणि उद्दिष्टांच्या ध्येयापूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश अशी व्याख्या नाईट असे म्हणून एक लेखक आहे त्यांची देखील आपल्याला लेखकांनी शिव खेडा यांनी दिलेली आहे. यश हे तर सर्वांना माहिती आहे, यश मिळवण्यासाठी प्रयत्न हे करावे लागतात, पण अपयश का येत असतं, व्यक्तीला अपयशी व्यक्ती का होत असतो, तर त्याची कारणं देखील लेखकांनी आपल्याला सांगितलेली आहे. आपलं योग्य ते नियोजन नसतं. प्लॅनिंग हे खूप महत्वाचं इम्पॉर्टंट असं साधन आहे. आपल्याला इथून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी देखील जायचं असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला प्लॅनिंग करावे लागते. म्हणजे दुसऱ्या गावाला जायचं असेल तर कोणत्या गाडीने जायचंय, कोणते कपडे घ्यायचे आहे, कशा पद्धतीने जायचं आहे, पैशाचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे, सगळ्या बाजूने विचार करून आपल्याला ते नियोजन हे खूप महत्वाचं असेल. जर आपलं नियोजनच नसेल तर आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो का, नाही पोहोचू शकत. म्हणून योग्य पद्धतीने नियोजन किंवा प्लॅनिंग हे खूप महत्वाचं आहे. आणि व्यक्तीमध्ये जर अहंकार असेल, अहंकाराच्या भावनेमुळे देखील व्यक्ती हा अयशस्वी होत असतो. तिसरं कारण सांगितलं आहे लेखकांनी, जर व्यक्ती असं म्हणत असेल प्रत्येक गोष्ट मी स्वतःच करेल, दुसऱ्यांवर मी काही डिपेंड राहणार नाही. काही काही गोष्टी अशा असतात की व्यक्तीला दुसऱ्यांवर हे डिपेंड राहावं लागतं, त्याचे सहाय्य किंवा मदत ही आपल्याला घ्यावी लागते. म्हणून फक्त स्वतःच आपण करू असं आपण ठेवलं पाहिजे नाही मनामध्ये, म्हणजे त्यामुळे अयशस्वी होऊ शकतं. आणि आर्थिक अस्थैर्य देखील असेल तर तेव्हा देखील व्यक्ती अयशस्वी होऊ शकतो. असं अनेक कारणं लेखकांनी आपल्याला सांगितले आहे. या पुस्तकामध्ये म्हणजे या प्रकरणामध्ये मला आवडलेली एक गोष्ट म्हणजे ती मी तुम्हाला सांगते. जे एक व्यक्ती होते, ते 21व्या वर्षी त्यांना व्यवसायामध्ये लॉस झाला. 22व्या वर्षी ते विधिमंडळाची निवडणूक हरले. 24व्या वर्षी पुन्हा त्यांना व्यवसायामध्ये लॉस झाला, म्हणजे अपयशी झाले. आणि 26व्या वर्षी त्यांच्या पत्नीचा मृत्यू देखील झाला. 27व्या वर्षी ते नैराश्याने खचून गेले.
34व्या वर्षी पुन्हा ते संविधानाची निवडणूक हरले आणि 45व्या वर्षी पुन्हा ते निवडणूक हारले. सेनेटची जी निवडणूक होते ते देखील ते हारले. आणि 47व्या वर्षी उपराष्ट्राध्यक्ष होता होता ते राहिले, म्हणजेच ते अयशस्वी झाले 47व्या वर्षी. 49व्या वर्षी पुन्हा सेनेटची निवडणूक ते हरले आणि शेवटी 52व्या वर्षी काय झालं तर ते राष्ट्राध्यक्ष झाले. ते कोण तर आपल्याला माहितीच आहे, अब्राहम लिंकन. जर त्यांनी रस्ता म्हणजे अयशस्वी झालो म्हणून स्टॉप झाले असते तर ते राष्ट्राध्यक्ष झाले असते का? नाही. म्हणून जीवनामध्ये आपल्याला अपयश जरी आलं तरी आपण अस्वस्थ न होता आपण यशाच्या मार्गाकडे हे जात राहिलं पाहिजे. यशस्वी होण्यासाठी आपली वाटचाल ही नेहमी सुरू ठेवली पाहिजे असं आपल्याला या गोष्टीवरून समजतं. आणि यशस्वी झाल्यानंतर